मित्रांनो, मी Sulakshana Mhatre माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. जसं आपण भर पावसामध्ये खूप छान छान मच्छी बाजारामध्ये येते, कोळंबी, छोटी कोळंबी येते, बोंबील येतात, फक्त वेगवेगळ्या प्रकारच्या चांगल्या मच्छी येतात. तसंच त्या मच्छीमध्ये आपण कोळंबीचा भात बनवतो, तसं आपण ओल्या कर्दीचा भात आपण बनवणार आहे. तर इथे चला तर आपल्या किचन. आता इथे बघा मी साहित्य घेतले, 3 कांदे घेतलेले, 4 टोमॅटो, आई अद्रकची पेस्ट आहे. इथे मी 2 कांदे लसणाचे घेतलेले, 4 मिरच्या, 2 तेजपत्ता, 2 इंच दालचिनी, 4 लवंग आणि 5 ते 6 काळी मिरी आणि इथे एक चक्री फूल घेतलेले आहे. तर याच्यामध्ये आपल्याला वाटण करायचं आहे. तर 3 कांदे आणि जे आपले खडे मसाले आहेत ते सगळे खडे मसाले आहेत, हे 2 वस्तू सोडून बाकी सगळ्याची पेस्ट करायची. हा 2 तेजपत्ता आणि चक्री फूल ठेवून बाकी सगळ्याची पेस्ट करून घ्यायची आहे. पहिला आपण कांदा, मिरची, लसूण आणि हे खडे मसाले टाकून पेस्ट करून घेऊया. बघा मी आता कांदा कापून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ह्या 4 मिरच्या टाकलेल्या आहेत, एक दालचिनी, चक्री फूल सोडून लविंग, काळी मिरी हेच फक्त टाकलेलं आहे. आणि याची पेस्ट झाल्यावर नंतर आपण लसूण टाकून पेस्ट करायची. बघा आपली कांद्याची पेस्ट झालेली आहे आणि इकडे मी 3 चमच तेल टाकलंय. तर ह्या तेलामध्ये आपला तेजपत्ता आणि एक चक्री फूल असं टाकून हे सगळी कांदा, लसूण, मिरची आणि आपण जो खडा मसाला सांगितला तो सगळा टाकायचा आहे ते. आणि ते शिजेपर्यंत ह्याचा कलर बदली होईल तोपर्यंत आपण टोमॅटोची प्युरे करून घेऊ. बघा आपली कांद्याची पेस्ट मस्त ब्राऊन झाली. थोडीशी वाटते की कालपट आहे, कारण का त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकलेली आहे म्हणून. आता आपण टोमॅटो प्युरे सगळे टाकू. याला आपण तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊ.
3.
बघा आपली टोमॅटोची पेस्ट टाकून झाल्यानंतर थोडं तेल सुटते, त्यावेळेस आपण ही अद्रकची पेस्ट केली ती टाकायची आणि चवीनुसार मीठ, आपला मसाला जो ग्रेव्ही आहे त्या हिशोबाने मी मीठ टाकलं. आपण आता मस्तपैकी मिक्स करून आपण मसाले टाकूया.
आगरी मसाला 1 चमच टाकला. त्यानंतर हळद बघा थोडीच टाकायची, पाव चमचपेक्षाही कमी, जास्त टाकायची नाही, नाहीतर आपली जी आपण रेसिपी बनवणार आहोत त्या रेसिपीचा कलर जसा बिर्याणीसारखा बोलतो ना तसा नाही. तर आता ह्याच्यामध्ये आपण चिकन मसाला अर्धा चमच टाकलेला आहे, त्याला असं मिक्स करून ही बघा मी कोळंबी एक वाटी कोळंबी घेतलेली आहे. म्हणजे बारीक ओली कोलंबी असते ना, ओली कर्दी, बघा तुम्ही बघू शकता तशी ती साफ करून वगैरे धुवून घेतली आणि आपण तिला त्यात टाकायचं आहे. ह्या ग्रेव्हीमध्ये एक 5 ते 7 मिनटं आपण वाफ देऊ. मीठ वगैरे सगळं मी व्यवस्थित टाकलं. तुम्हाला जर कमी जास्त हवं असेल तुम्ही याचं टेस्ट करून टाकू शकता. ह्याला एक 5 ते 7 मिनटं स्लोमध्ये शिजून देऊ. तर आता आपण बघूया 5 ते 7 मिनटं होऊन गेलेली आहे आणि मस्तपैकी या कोळंबीला आता तेल सुटलं आहे, ग्रेव्ही पण छान झाली. जर तुम्हाला वाटलं थोडंसं मसाला टेस्ट करून की थोडं अजून तिखट पाहिजे तर तुम्ही त्या लाल मसाल्याच्या ऐवजी थोडं गरम मसाल्याचा वापर करू शकता. आता मलाही थोडं पाहिजे म्हणून मी थोडं गरम मसाला अर्धा चमच पुन्हा एकदा टाकलेला आहे. थोडं जर स्पायसी असेल तर खूप छान लागेल. तर हे मस्त मिक्स करून घेतले आणि आपली कोळंबी लक्षात घ्या, जर तुम्ही हातात घेतली तर हा शिजली आहे तर बस. शिजल्याच्या नंतर आता हा बघा मी एकीकडे भात बनवलेला आहे. शक्यतो तुम्ही बासमती तांदळाचाच भात बनवायचा आणि असं सरसरीत छानपैकी आता इथे मी टाकणार आहे. ह्याला टाकल्याच्या नंतर हलक्या हाताने असं मिक्स करून घ्या आणि मिक्स झाल्यावर त्याला 5 ते 7 मिनटं असं दमावर ठेवतात, तसं गॅस स्लो करून ठेवायचं. मला जसं भात हवा आहे आणि मसाला कमी हवा आहे तर मग तुम्ही भात वाढवून टाकू शकता. मला ग्रेव्हीच्या नुसार मी भात टाकलेला आहे.
जर तुम्हाला वाटते की ग्रेव्ही जास्त आहे, आपल्याला आवडते, काही हरकत नाही, भात कमी टाका. माझ्या ग्रेव्हीनुसार मी भात टाकलेला आहे. तर ही रेसिपी बघा, एकदम सोपी आहे, काही करायलाही झंझट नाही, काही त्रास नाही. कांद्याच्याच पेस्टमध्ये सगळे खडे मसाले आपण पेस्ट करून घेतले, अद्रक टाकले, लसूण टाकले, सगळी पेस्ट करून तेजपत्ता आणि चक्रीफूल तेलात टाकून ही पेस्ट आपण शिजवून घेतली. मग टोमॅटोची प्युरी टाकली आहे, ते शिजल्याच्या नंतर चवीनुसार मीठ, हळद, मसाला. हळद जास्त टाकायची नाही, नाहीतर ह्याचा कलर येलो येलो होतो. आता ह्याला 5 ते 7 मिनटं गॅसवर बघा, आपली 5 ते 7 मिनटं झाली, मस्तपैकी भात आपला रेडी झाला. तर आपण आता याला मस्तपैकी गार्निश करून घेऊया. तर ही बघा आपली तयार झालेली आहे ओल्या कोळंबीचा भात. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मित्रपरिवाराला शेअर करा, घरी नक्की करून बघा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.